सभापती महोदय, हाच प्रकार क्रीडा विभागात आहे. संभाजीनगरात एका केसमध्ये एक टेम्पररी कर्मचारी सभापती महोदय कंत्राटी पद्धतीनं काम करतो, यांनी तिथे एक हॉकीच्या टर्फसाठी आलेले एकवीस कोटी रुपये खात्यातून काढून घेतले. खरं तर अधिकाऱ्यांची जबाबदारी आहे. तिथं सबनीस आणि सुहास पाटील नावाचे अधिकारी आहे. या सबनीस आणि सुहास पाटीलनी बँक अकाउंट तो एक कोण ज्या व्यक्तीनं हर्षकुमार क्षीरसागर नाव आहे त्याचं, त्यांनी बनावट कागदपत्र नेट बँकिंगचा दुरुपयोग करून एकवीस कोटी रुपये सभापती महोदय काढलेले. खरं तर तिथं पालकमंत्र्याच्या नावावर खातं असायला पाहिजे होतं, परंतु हे सुहास पाटील आणि सबनीस या दोघांनी हे न करता तो जो कोणी क्षीरसागर आहे मुलगा कंत्राटी पद्धतीनं त्याच्या नावावर खातं केलं आणि त्याच्या माध्यमातून हा गैरव्यवहार झाला असा माझा आरोप आहे सभापती महोदय. सुहास पाटील आणि संजय सबनीस हे याच्यातले एक कंत्राटी माणूस एकवीस कोटी रुपये खात्यातून काढू शकत नाही सभापती महोदय, कोणाचा तरी पाठिंबा असल्याशिवाय होऊ शकत नाही. आणि म्हणून या खात्यामध्ये एक संजय सबनीस नावाचे अधिकारी आहे. मला असं वाटतं या संजय सबनीस आणि सुहास पाटील या दोघांच्यामुळे हे सगळ्या गोष्टी घडलेल्या आहे. आणि म्हणून ऑडिट करणं जबाबदारी यांची असते. एकवीस कोटी रुपये काढतात म्हणजे दररोज मला वाटतं रिपोर्ट येत असतात ऑडिटरकडं, अकाउंटंटकडं, आणि या सगळ्यावर जबाबदारी तिथल्या आयुक्ताची असते. आणि म्हणून हा संजय सबनीस असेल किंवा सुहास पाटील असेल यांच्या हलगर्जीपणामुळं एकवीस कोटी रुपये सभापती महोदय इथल्या एका क्षीरसागर नावाच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांनी काढलेले सभापती महोदय. आणि म्हणून सभापती महोदय अशा पद्धतीनं भ्रष्टाचार या सगळ्या खात्यात होतोय, कोण लक्ष देतंय, कोण लक्ष देतंय याच्यात? एकवीस कोटी एकोणसाठ लाख रुपये काढणारा हा आरोपी सुहास पाटीलला अटक केलं का, सबनीसला अटक केलं का? तर काही केलेलं नाही. सुहास पाटीलला अटक झाली पाहिजे, संजय सबनीसला अटक केली पाहिजे. त्या सुहास पाटलावर तर सभापती महोदय वेगवेगळ्या पद्धतीनं खेळाडूवर अत्याचाराचे केसेस आहे सभापती महोदय, लैंगिक शोषणाचे केसेस आहे त्याच्यावर सभापती महोदय, खंडणीचे गुन्हे दाखल आहे त्याच्यावर सभापती महोदय या सुहास पाटलावर. आणि मला असं वाटतं सुहास पाटील आणि संजय सबनीस, कारण हा <clears throat> हॉकीची तिथं टर्फ होणार होती, त्याचा जो निधी आला होता तो निधी सभापती महोदय या लोकांनी या खात्यातून काढून घेतलेला. आता सरकार एकवीस कोटी रुपये तिथल्या हॉकीच्या टर्फसाठी देणार आहे का? तर मला असं वाटतं सरकार एकवीस कोटी रुपये लवकर देणार नाही. याचा अर्थ आमच्या खेळाडूंचं नुकसान झालेलं आहे, त्या भागातल्या जनतेचंही नुकसान झालेलं आहे. आणि म्हणून अशा अधिकाऱ्यावर कारवाईची आवश्यकता आहे सभापती महोदय.